नमस्कार, Mandesh Bhushanमध्ये सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक स्वागत. सातारा जिल्हा परिषदेचा अध्यक्ष कोण होणार याची जेवढी उत्सुकता सर्वांनाच लागलेली आहे, तेवढीच उत्सुकता माण पंचायत समितीचा सभापती चिठ्ठीद्वारे कोण निघणार याची उत्सुकता खरं तर सर्वांनाच लागलेली आहे. खरं तर अनेक वर्षापासून माण पंचायत समितीत चिठ्ठीद्वारे म्हणजे चिठ्ठीच्या माध्यमातून सभापती ठरणार आहे. खरं तर चिठ्ठी कुणासाठी भाग्यवान ठरणार आहे हे महत्त्वाचं आहे, पण सभापती पदासाठी अर्ज दाखल करायचे असतात, ते अर्ज दाखल करण्यासाठी वरिष्ठ पातळीवर जी मंडळी आहेत ते कोणाला सांगतात हा एक सर्वांनाच प्रश्न पडलेला आहे. खरं तर खुल्या वर्गासाठी हे आरक्षण आहे, त्यामुळे दहा सदस्यामध्ये किंवा भाजपकडे पाच आहेत, राष्ट्रवादीकडे पाच सदस्य आहेत, या पाचमधून कुणीही सभापती होऊ शकते. खरं तर भाजपतर्फे महाराष्ट्र राज्याचे ग्रामीण विकास मंत्री नामदार जयकुमार गोरे भाऊ हे निर्णय घेणार आहेत, तर राष्ट्रवादीतर्फे प्रभाकर देशमुख साहेब, जिल्हा परिषद कुकडवाड गटातून निवडून आलेले अनिल भाऊ देसाई, मारडीचे मनोजदादा पोळ आणि श्रीराम पाटील ही मंडळी राष्ट्रवादीतर्फे निर्णय घेणार आहेत. त्यामुळं राष्ट्रवादीकडे निर्णय घेणाऱ्यांची संख्या जास्त आहे, त्याचं कारण वेगवेगळं आहे आणि एक हाती निर्णय घेण्याची संधी आहे ते जयकुमार गोरे भाऊ यांच्याकडे आहे. खरं तर भाऊ स्वतः निर्णय घेणार असले तरी कुणाला अर्ज दाखल करावा हा त्यांच्या पुढे मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे किंवा निर्माण होत आहे. कारण बऱ्याच वेळेला पत्रकारांनाच विचारलं जातं की नक्की सभापती कोण होणार आहे. खरं तर त्या प्रश्नाचं उत्तर जरी पत्रकारांच्याकडे नसलं आणि चिठ्ठीद्वारे जरी न सभापती ठरवायचा असला तरी त्याचं कारण असं आहे की अर्ज दाखल कुणाचे होऊ शकतात हा एक विषय येतो आणि मग पत्रकारांच्याकडे हा प्रश्न विचारल्यानंतर प्रत्येक वेळेला जिथं भेटेल तिथं चहा पिताना, हॉटेलमध्ये टपरीवर चहा पिताना, कुठे असेल की जिथं जिथं भेटतील एक सुसंवाद या निमित्तानं मतदार राजा असेल किंवा प्रेक्षक वाचक असतील ते हा या निमित्तानं पत्रकाराशी संवाद साधत असतात. खरं तर पत्रकारांचा सुद्धा कस लागतो, अनुभव लागतो आणि मग ते कुणाचा अंदाज पुढं येऊ शकतात, कुणाचे अर्ज दाखल होऊ शकतात, एक अंदाज बांधला जातो. खरं तर यावेळेला एक वेगळाच प्रश्न आहे. खरं तर जयकुमार गोरे भाऊ यांना यावेळेला सभापतीचा अर्ज दाखल करताना थोडी कसोटीच म्हणावं लागेल, कारण योगायोग म्हणावं लागेल. आज बोडके बोराटवाडीची कन्या सौ उषा संजय भोसले या पंचायत समिती गणातून निवडून आलेले आहेत. बोडकेचे ग्रामस्थ आहेत किंवा बोडकेचे लोक आहेत ते कदाचित जयकुमार गोरे भाऊ यांना एक आग्रह करू शकतात की आपली कन्या आहे तर तिला बहिणीला सभापतीसाठी संधी द्या. आज तुम्ही महाराष्ट्राचे ग्रामीण विकास मंत्री करत असताना बोडकेकरांनी जर अशी मागणी केली तर कदाचित भावना त्यावेळेला थोडा विचार करावा लागेल, कारण बोडके बोराटवाडी हे आपलंच आहे आणि आपलीच बहीण किंवा आपलीच मुलगी सभापती पदासाठी जर आपलीच गावची लोक आग्रह तर धरला तर त्यांना सुद्धा त्या बाबतीत नक्कीच विचार करावा लागेल. कारण उषाताईंचा राजकीय वारसा बघितला तर तसा फार मोठा आहे. सासरे बिजोडीचे सरपंच होते, पती उपसरपंच बिजोडीचे होते आणि मुलगा उपसरपंच होता. आणि इकडं बोडकेला बघितलं तर त्यांचे बंधू दिलीप भाऊ गाडे बोडके बोराटवाडीचे उपसरपंच होते. म्हणजे हा राजकीय वारसा आहे. आणि जर बहिणीला किंवा बोडकेकरांच्या कन्येला जर लोकांनी आग्रह केला तर तिथं भाऊ काय निर्णय घेतात हे त्यांना पाहावं लागणार आहे किंवा निर्णय घेताना थोडासा विचार करावा लागणार आहे. त्यानंतर अनुभवी व्यक्तिमत्व म्हणून बघितलं जातं ते अर्जुन तात्या काळे. खरं तर सर्वांनाच त्यांचं कार्य माहीत आहे, ग्रामपंचायतीपासून झेडपीपर्यंत आणि पुन्हा पंचायत समितीपर्यंत आणि सहकारात काम केलेलं आहे. त्यामुळं अनुभवी व्यक्तिमत्व आणि प्रशासन असं त्यांना काम करण्याची तात्यांच्याकडे हात हातोटी आहे. शांत संयमी व्यक्तिमत्व म्हणून आहे. अनुभवी व्यक्तिमत्वाला संधी द्यायची का हे त्यांच्या पुढे भाऊंच्या पुढे नक्कीच प्रश्न पडणार आहे. खरं तर भाऊ महाराष्ट्राचे ग्रामीण विकास मंत्री व्हावेत हा महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेल्या कुलदैवत असलेल्या खंडोबाला ज्यांनी नवस केला होता ते परकंदीचे सरपंच माजी सरपंच बाळासाहेब कदम यांनी केलेला होता. योगायोगानं श्री खंडेराया पावला आणि बाळासाहेब कदम यांनी पाच हजार रुपयाचा नवस केला होता भाऊंच्यासाठी मंत्री व्हावेत.
खंडेराया पावला मंत जयकुमार गोरे भाऊ मंत्री झाले. खरं तर बाळासाहेब कदम यांच्या उतराईतून होण्याचा या निमित्तानं जयकुमार गोरे भाऊ यांना संधी आहे. त्यानंतर जर आपण बघितलं तर वावरहिरे गणात राजाराम बोराटे निवडून आलेले आहेत. खरं तर महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे ते शंभू महादेव आहे आणि अनेक वेळेला आपल्याला जर निवडणूक जिंकायची असेल तर लोक शंभू महादेवाचं दर्शन घेतात आणि तिथून मग निवडणुकीचा प्रचाराची यंत्रणा सुरू होते. एक आशीर्वाद महादेवाचा घेतला जातो. खरं तर अनेक दिवसापासून शिखर शिंगणापूरकरांना स्वतःचा पंचायत समितीचा सदस्य मिळालेला आहे. राजाराम बोराटे भाऊ अगोदर निवडणुकीला उभे राहिले होते, त्यानंतर ते पराभूत झाले होते आणि आता खरं तर पराभवातून पुन्हा ते चांगल्या मताधिक्य घेतलेलं आहे. त्याच्यामुळं महादेवाचा आशीर्वाद घेऊन जर राजकीय कारकीर्द आपण सुरुवात करत असेल तर तिथं पण भावना राजाराम बोराटे यांच्या माध्यमातून जर तसा विचार आला तर भाऊ नक्कीच तोही निर्णय राजाराम बोराटे बापूंच्या संदर्भात घेऊ शकतात आणि महादेवाचा आशीर्वाद एक मिळाला असं गृहीत धरून भावना पण कदाचित संधी देऊ शकतात. खरं तर पळशीगण आलो तर डॉक्टर राजेंद्र खाडे हे पण निवडून आलेले आहेत. ते पंचायत समितीला अगोदर उभे राहिले होते. त्यांनाही त्यांच्या आई शांताबाई या सरपंच आहेत. आणि जर एक उच्च सुशिक्षित म्हण असं जर जर या संदर्भात विचार केला तर डॉक्टर खा राजेंद्र खाडे यांनाही कदाचित संधीचा लाभ मिळू शकतो, कारण एक डॉक्टर केलेला आहे, सभापती केलेला आहे, असं असं सूत्र होऊ शकतं. पण हे सर्व आपण भाऊंच्यावर घेणे निर्णय घेणार भाऊ घेणार आहेत कुणाला सभापतीचा अर्ज दाखल करायचा. आणि हे खरं तर यावेळेला भाऊंच्याकडे कसब आहे, पण भाऊ त्यात माहीर आहेत. खरं तर भाऊंच्याकडे अनुभव अनुभवाची शिदोरी आहे, त्याच्यामुळं अर्ज दाखल कुणाला करणार हे भाऊ सांगणारच आहेत. त्यामुळं अर्ज दाखल आणि चिठ्ठीचा सभापती हा पुढची एक आहे. पण अर्ज दाखल करताना भाऊंचं थोडं कस लागणार आहे, अनुभवी व्यक्तिमत्वाला संधी द्यायची, आपल्या कन्येला संधी द्यायची, हर हर महादेवाचं दर्शन घ्यायचं की ज्यांनी आपल्यासाठी एक मंत्रिपद मिळावं असा नवस केलेला आहे. अशा सर्व गोष्टीवर भाऊंच्या पुढे जरी प्रश्न निर्माण झाला तरी भाऊ त्यातून योग्य मार्ग नक्कीच काढतील आणि सभापती पदासाठी आणि उपसभापतीसाठी अर्ज दाखल करतील. आता आपण जर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये बघितलं तर अनिल भाऊ देसाई आहेत, मनोजदादा पोळ आहेत, प्रभाकर देशमुख साहेब आहेत आणि श्रीराम पाटील आहेत. खरं तरी फार मोठी त्यांच्याकडे निर्णय घेणारी मंडळी मोठी आहेत. झेडपीवरचं तिथं काय होणार आहे घडामोडी आणि त्या घडामोडीनंतर आपल्याला इकडं थोडंसं विचार करावा लागणार आहे. तिथं संधी कुणाला मिळते आणि त्या संधीचं नंतर इकडे काय होणार आहे. पण जसं श्रीराम पाटील यांचं नाव खरं तर आपण घेतलेलं आहे, कन्येसाठी कदाचित ते सभापती पद मागू मागू शकतात, कारण वडिलांच्या नंतर एक संधी आलेली आहे, खूप मोठी संधी आलेली आहे. अनेक मोठ्या म्हणजे अटीतटीच्या निवडणुकीत मुलीला निवडून आणलेलं आहे. खरं तर सर्वांनाच प्रश्न पडला होता की भाऊंच्या नंतर कन्या पंचायत समितीत जाते का नाही, पण खरं तर भाऊ श्रीराम भाऊनी कस म्हणतो अनुभवाचं कस असेल, माणसं संपर्क सोड जोडलेलाच अनु हे आहे, त्यांच्या पाठीशी दोरी आहे आणि सर्व हे त्याच्याशी खरं तर जगदाळे आणि श्रीराम पाटील भाऊंचं घराणं खरं तर सर्वांनाच एक आश्चर्याचा म्हणजे होतं की सीट अटीतटीची आहे, बाहेरून उमेदवार त्यांच्याशी सामना करत होता, लढत देत होता, पण भाऊंचा संपर्क जगदाळे कुटुंबाचा असलेला संपर्क हा बघता त्यांना विजय मिळालेला आहे. त्याच्यामुळं भाऊ दावेदार करू शकतात किंवा मागू शकतात की माझ्या मुलीला बापानंतर करा. खरं तर पार्टी अंतर्गत हा जरी विषय असला तरी भाऊ नक्कीच त्या पदापर्यंत निर्णय घेतील किंवा हट्ट धरतील किंवा मागणी तरी करतील आणि कदाचित ह्या लोक सर्व मंडळी राष्ट्रवादीच्या मंडळींना त्यात विचार करावा लागेल. त्यानंतर प्रश्न येतो ते अनिल भाऊ देसाई. खरं तर कुकडवाड गटात झालेली लढत हे आपण सर्वांनी पाहिलेले आहे आणि अनिल भाऊ देसाईंचे दोन उमेदवार आहेत, सौ विद्या काटकर आहेत आणि दुसरीकडे विक्रम भाऊ शिंगाडे आहेत. खरं तर जिल्हा मध्यवर्ती बँकेत विद्याताई काटकर काम करत शाखा प्रमुख म्हणून काम करत आहेत आणि इकडे विक्रम भाऊ शिंगाडे सरपंच आहेत आणि आहेत. खरं तर या संदर्भातला निर्णय सभापती अनिल भाऊ देसाई ज्यावेळेस सभापती अर्ज दाखल करतील, मागणी करतील, त्यावेळेला ह्या दोघांपैकी कुणाला संधी देत आहेत हाही निर्णय तेवढाच महत्त्वाचा असणार आहे. कारण गट गण हा भविष्याच्या दृष्टीने कसा बांधला जाईल किंवा अधिक घट्ट कसं होईल या संदर्भात ते विचार करतील. खरं तर मगाशी म्हटल्याप्रमाणे मनोज दादा पण वरकुटे म्हसवड गणासाठी आग्रही असतील किंवा की बाबा ठीक आहे, लतिकाताई बबन विरकर या जरी सभापती झाल्या असल्या तर कल्पना जगन्नाथ विरकर यांनाही संधी द्या, कारण त्यांच्या घरात जरी सभापती पद असलं तरी यांनाही तुम्ही संधी द्या असाही ते कदाचित निर्णय घेतील. आता राहता राहिला प्रश्न तो प्रभाकर देशमुख साहेबांचा. गोंदवले गट खरं तर काय गटात परिस्थिती आहे सर्वांनाच माहीत होती. लढत कट टू कट होती, विजय हा सहजासहजी नव्हता, पण प्रभाकर देशमुख साहेबांना तो गट राखण्यामध्ये एक सीट वगळता ते एकशे एकशे चाळीसच्या मताने सीट पळशी गणातली गेलेली आहे. पण जी लढत द्यावी लागते ती लढत मोठी ताकदीने दिलेली आहे आणि जिल्हा परिषदेचा उमेदवार निवडून आणण्याबरोबर पंचायत समितीचा उमेदवार गौ गौरी तुपे यांनाही निवडून आणलेला आहे. भविष्याच्या दृष्टीने जर गट अधिक भक्कम करायचा असेल तर कदाचित ते गौरी तुपे यांनाही ते सभापतीसाठी दावेदार म्हणजे करा असाही कदाचित नेते मंडळींना किंवा त्यांच्यामध्ये चर्चा होऊ शकते आणि कदाचित त्यांनाही संधी मिळेल. खरं तर आता आपण हा सर्व विषय बघितला की प्रत्येकजण खरं तर राजकारणात एक गोष्ट असते की मागितल्याशिवाय मिळत नाही आणि नुसतं वरवर तर मागून चालत नाही, तर त्यासाठी हट्ट, आग्रह आणि टोकाची भूमिका घ्यावी लागते. खरं तर हे राजकीय क्षेत्रातल्या लोकांना माहीत आहे, प्रेक्षक आहेत, वाचक आहे यांनाही माहीत आहे, ताणायचं आणि कुठवर ताणायचं हे माहीत आहे. पण ज्यावेळेला जयकुमार गोरे भाऊ असतील इकडे भाजपतर्फे किंवा इकडे राष्ट्रवादीची मंडळी असेल, हे कसदार आणि कुशलता यामध्ये असते, ह्या सर्वांच्यामध्ये आहे. त्याच्यामुळं अर्ज दाखल करण्यापूर्वी नक्कीच योग्य निर्णय घेतील आणि प्रत्येकाला कशी संधी देता येईल. सभापतीचा अर्ज दाखल करताना खरं तर आपण चर्चा केलेली आहे आणि जर त्याच्यातून काय झालं तर उपसभापतीला संधी नक्कीच देऊ शकतात किंवा त्या बाबतीत निर्णय घेतला जाईल. खरं तर चिठ्ठी कुणाची निघणार आहे ही जरी महत्त्वाचं असलं तरी अर्ज दाखल कुणाला करणार आहे यामध्ये ह्या सर्वांचा कस लागणार आहे आणि तो कस कुणाला कसं संधी देतात, कुणाचा सभापतीसाठी अर्ज दाखल करणार आहेत यामध्ये या सर्वांचा म्हणजे राष्ट्रवादीतर्फे एक प्रमुख पाच मंडळींचा आणि इकडे जयकुमार गोरे भावांचा कस लागणार आहे. माण तालुक्यात सर्वांनाच माहीत आहे की सर्व अनुभवी मंडळी आहेत, कसदार आहेत. अनुभव किंवा निर्णय घेताना जरी कस लागला तरी संधी देताना किंवा योग्य तो निर्णय घेतील. खरं तर Mandesh Bhushan परिवाराने आता आपला जो वेगळा विषय आहे व्हिडिओ बनवण्यासाठी तो चिठ्ठीचा जरी सभापती असला तरी नरज नजरा लागल्यात की सभापती पदासाठी कुणाचा अर्ज दाखल करू शकतात. खरं तर पुन्हा पुन्हा सांगणं योग्य दिसणार नाही, पण त्यासाठी आपण थांबा आणि पहा, अर्थात वेट अँड वॉचच्या भूमिकेतच राहूया. खरं तर कमी दिवसात सभापतीची निवड होईल. जिल्हा परिषद झाल्यानंतर प्रशासन लगेच सभापती निवडीची वेळ किंवा तारीख देतील. तोपर्यंत पुन्हा एकदा मी सांगतो की वेट आणि वॉचच्या भूमिकेत राहूया. Mandesh Bhushan प्रेक्षकांनी वाचकांसाठी हा वेगळा विषय आजचा घेतलेला आहे, तो सर्वांनाच नक्की आवडेल. धन्यवाद.